नमस्कार मंडळी, Sneh Rang YouTube चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. मी मटकीची उसळ दाखवणार नाही तुम्हाला, सुकी मटकीची भाजी जी फक्त परतून परतून काढायची आणि त्याला वाटप अजिबात लागत नाही, तर डब्यासाठी वगैरे खूप मस्त आहे. आणि आपण मटकी जी आहे तर ही बघाल तुम्ही, पाव किलो मटकी होती आणि सकाळी भिजत घातली का संध्याकाळी त्याला छानपैकी असे, म्हणजे दुसऱ्या दिवशी जर डब्याला करायची असेल तर आदल्या दिवशी आपल्याला भिजत घालावी लागते आणि छान त्याला मोड पण येतात. तर ही मटकी आपण आता वापरणार आहोत आणि बिन वाटपाची भाजी आहे, ह्याला वाटप अजिबात नाही घालणार आहोत. आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. राई जिऱ्याची फोडणी घालतोय आपण, थोडंसं हिंग, कांदा घ्यायचा आहे. आणि ही भाजी आपण जर लोखंडी तव्यात केली तर अतिशय मस्त लागते, पण आता सध्या आपल्याकडे लोखंडी तवे कोणी वापरत नाही, तर आपण कढईमध्येच करणार आहोत. कांदा छान परतून झाला, मी टोमॅटो पण त्याच्यातच टाकलाय, दोन्ही एकदम होईल. आपण हे जे मसाले घेतलेले आहेत, हा मालवणी मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट नाही जास्त आहे, आणि एक पाव चमचा हळद घेतलेली आहे, आपण ते सुद्धा याच्यात टाकून देऊया. झटपट कशा भाज्या बनवायच्या तर त्याच्याबद्दल आपण हे व्हिडिओ बघितले तर आपल्याला पटकन कळेल की किती पटापट होतात म्हणून. आणि फोडणी एकाच प्रकारची असते, काही त्याच्यामध्ये दिव्य नसतं. आता आपण याच्यामध्ये ही मटकी आहे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मटकी नीट निवडून घ्यायची, कारण त्याच्यात कडक काही काय कोण राहिलेलं मटकी राहिलेली असते तर ती दाताखाली येते, दगडासारखी असते अगदी. तर ते आपण सर्व साफ करून घ्यायची जेव्हा बनवणार तेव्हा. यात आपण आता चवीनुसार मीठ घालूया, एक छोटे 1.5 चमचे मीठ घातले. आता ही आपण सतत परतत राहायचे आणि वाफेवर शिजायची, याला पाणी बिलकुल घालायचं नाहीये. आपण झाकण ठेवून देणार आहोत, तर वाफेचं जे पाणी पडणार मध्ये मध्ये आपण ही ढवळत राहायची फक्त, आणि मटकी शिजायला वेळ लागत नाही. खूप सुंदर अशी भाजी तयार होते. आपण झाकण उघडून बघूया. आणि हा आता चिंचगुळाचा कोळ आहे. मटकीच्या भाजीला चिंचगुळ टाकायचं, कारण मटकी ऍसिडिटी खूप होते मटकीच्या भाजीने. बघाल तुम्ही इतकी छान सुकी झालेली आहे आणि मस्त परतून काढायची, सतत ही परततच राहायची, अजिबात मी पाण्याचा वापर त्याला केला नाहीये. वाफेवर थोडी शिजवली आहे ती. ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये पण मस्त होईल एकदम. सर्व टाकून ओव्हन चालू करायचा आणि सुकी भाजी मस्त होईल. तर सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकूया. भाजी आपली झालेली आहे.
अगदी प्रवासात सुद्धा ही भाजी मस्त सुकी. गॅस काढून टाकूया. इतकी सुंदर अशी एकदम चटकदार अशी मस्त मटकीची भाजी, सुकी भाजी झालेली आहे आणि अजिबात वाटपाचा वापर केलेला नाहीये. डब्यासाठी अतिशय उपयुक्त. आणि नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.